जिल्हा परिषद शाळांचा पट वाढवायचा आहे. याच्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ यांच्या वतीने व जिल्हा परिषद प्राथमिक धाराशिव यांच्या सहकार्याने गुढीपाडवा प्रवेश वाढवा या अभियानाचा शुभारंभ आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्णी येथून होत आहे.
हुए हमारे प्रांगण में आपका स्वागत है, तन मन से स्वागत है. प्रांगण में आपका स्वागत है, तन मन से स्वागत है. मनमोहक फूलों से है हम सुंदर हार बनाए और भाव भरे पुष्पों से है श्रद्धा गुच्छ सजाए. मनमोहक फूलों से है हम सुंदर हार बनाए और भाव भरे पुष्पों से है श्रद्धा गुच्छ सजाए. जो गलती हुई हो हमसे, उसे क्षमा आप कर देना. जो गलती हुई हो हमसे, उसे क्षमा आप कर देना. प्रांगण में आपका स्वागत है, तन मन से स्वागत है.
स्वागत करतो. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद धाराशिव आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ धाराशिव. कार्यक्रमाचा शुभारंभ जिल्हाभरातील त्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम सुरू झालेला आहे, परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये तो समारंभ आपल्या शाळेतून संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन करत आहोत किंवा झालेलं आहे, ते धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय प्रवेश वाढवा आणि या माध्यमातून जिल्ह्याचा एक औपचारिक कार्यक्रम आपल्या शाळेत घेण्यात यावा ही आमची इच्छा होती आणि ती इच्छा शिक्षक संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आमची पूर्ण झालेली आहे. या निमित्तानं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना या शाळेत घेऊन यायचं, आपल्या शाळेचा कायापालट झालेला त्यांना पाहता यावा, आम्ही करत असलेलं काम त्यांना जवळून पाहता यावं, या उद्देशानं माननीय डॉक्टर मैनाकजी घोष साहेब यांची आपण तारीख घेतली होती आणि ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या समेत प्राचार्य साहेब आणि शिक्षणाधिकारी साहेब हेही आलेले आहेत. मी या सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो की सर, 2016-17मध्ये या शाळेचा पट अगदी दोन अंकी होता. तो आम्ही प्रयत्न करून गावकऱ्यांच्या आणि सर्व शिक्षणप्रेमी नागरिकांच्या SMCच्या मदतीनं आम्ही तो पट वाढवण्याचा प्रयत्न केला आणि आता या शाळेवर मान्य पदं 9 आहेत, कार्यरत 9 आहेत. आज आमच्या शाळेचा पट मुली 100 आहेत आणि मुलं 92 आहेत, असं 192 आमच्या शाळेचा पट आहे. दर शनिवारी शाळेमध्ये एक इंग्रजी अल्फाबेट दिलं जातं आणि त्याच्यावरील शब्दसंग्रहाचा उपक्रम आम्ही दर शनिवारी घेतो.
ची शाळा आईच्या ममतेने वागवणारे, वाढवणारे, त्यांना फुलवणारे व ज्ञान देणारे शिक्षकवृंद यांच्या मायेनं, प्रेरणेनं ही मुलं या ठिकाणी प्रवेशित झालेली आहेत. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलेलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग धाराशिव आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा शाखा धाराशिवच्या वतीनं गुढीपाडवा प्रवेश वाढवा हे अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे आणि या अभियानाचा शुभारंभ धाराशिव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्णी या गावातून होतो आहे.
आज पालकाची स्थिती काय आहे आणि हा उपक्रम का सुचला याच्या बाबतीमध्ये थोडक्यामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करतोय. तर दिवसेंदिवस जनन दर कमी होत चाललेला आहे आणि पालकाचं स्थलांतर शहरी भागामध्ये होत चाललेलं आहे. त्याच्यामुळं ग्रामीण भागातल्या शाळाची संख्या, विद्यार्थ्याची संख्या कमी होते आहे. विद्यार्थ्याची संख्या कमी झाल्यामुळं शिक्षकांची संख्या कमी होते आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण मिळावं आणि गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडावेत यासाठी खऱ्या अर्थानं हे अभियान सुरू केलं. आदरणीय साहेबांना मी सांगू इच्छितो की 12 मार्चला आम्ही हे अभियान सुरू केलं. 12 मार्चला आम्ही जिल्हा स्तराची बैठक घेतली, पुन्हा तालुका स्तरावरच्या बैठक घेतल्या आणि हे वेगानं अभियान सुरू झालं. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीवर हे अभियान राबलं. आमचं एक टार्गेट आहे, खूप मोठं टार्गेट नाही. जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेमध्ये 2 जर विद्यार्थी वाढले साहेब, फक्त 2, तर आपला 2200 पट वाढतोय. 2200, फक्त 2 सरासरी जर विचार केला तर त्याच्यापेक्षा अधिक आम्हाला प्रतिसाद सध्या मिळतोय. कारण आपण 1 तारखेपासून हे वर्ग बऱ्याच शाळेवर सुरू झालेले आहेत साहेब वर्ग, पण 1 तारखेपासून 100% जिल्ह्यातल्या शाळेवर आता पहिलीचे वर्ग आपण सुरू करतोय. त्याच्यामध्ये 1 तारखेला हा आत्ता जो आज आपण कार्यक्रम घेतलाय असा कार्यक्रम जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळेवर 1 तारखेला होणार आणि हा जिल्हा स्तरावरचा कार्यक्रम आहे साहेब. आपण तालुका स्तरावर सुद्धा असे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला माननीय गटशिक्षण अधिकारी, गटविकास अधिकारी, त्या तालुक्यातले सगळे विस्तार अधिकारी, त्या तालुक्यातले सगळे केंद्र प्रमुख यांना उपस्थित ठेवून तालुक्याचे असे आपण कार्यक्रम या आठवड्यामध्ये 1 तारखेपूर्वी घेतोय, जेणेकरून 1 तारखेला पूर्ण जिल्ह्यामध्ये असे कार्यक्रम होतील आणि 2 तारखेपासून प्रत्येक शाळेमध्ये इयत्ता पहिलीचा वर्ग सुरू होईल. आदरणीय साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो मी की पहिलीचेच प्रवेश पात्र या ठिकाणी घेतलेले आहेत असं नाही, बाहेर शाळेतून दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवीला सुद्धा प्रवेश या शाळेमध्ये आलेले आहेत. म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी जर झालं तर माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 5000चा पट वाढेल साहेब.
आणि शाळेमध्ये अशा जे आजचे जे कार्यक्रम आहे हा फार कौतुकास्पद कार्यक्रम आहे. कारण आता तंबारे साहेबांनी जसं सांगितले की जिल्हा परिषदेच्या शाळेला पटसंख्या कमी होणे हा फार म्हणजे वाईट परिस्थिती निर्माण होतोय. कारण तुम्हाला माहिती आहे की मी आदिवासी शाळामध्ये पण मी जेव्हा PO होतो, प्रकल्प अधिकारी, ITDA, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे जे प्रकल्प अधिकारी म्हणून मी होतो, तळोद्याला होतो 1-1.5 वर्ष आणि त्यानंतरही गडचिरोलीला सुद्धा मी एक वर्ष काम केलेलं आहे सब डिव्हिजनल मजिस्ट्रेट आणि प्रकल्प अधिकारी म्हणून. ते आमच्याकडे मोठी शाळा असते, ट्रायबल प्रकल्पामध्ये मोठी शाळा, निवासी शाळा असते आणि तिकडे तालुक्याला एक किंवा दोन जास्तीत जास्त असे दोन तीन शाळा असते, जास्तीत जास्त नाही. तर तिकडे काय असायचे की आता जिल्ह्याला एकूण 600, जवळपास 620-21 गाव आहे. तर आमची RTE काय म्हणतोय की गावापासून 1 किलोमीटरच्या आतमध्ये शाळा असली पाहिजे सुरुवातीला. <clears throat> की सुरुवातीचे जे शिक्षण जे आहे ते शाळेला येणं ते फार सोपं करण्यासाठी गावाच्या 1 किलोमीटरच्या आत शाळा असली पाहिजे आणि ते जिल्हा परिषद सोडून इतर कुठेही ते संभव होत नाही. कारण तुम्ही जर आज बघितलं तर प्रत्येक गावागावातला जिल्हा परिषद किमान एक दोन शाळा असतील आणि मोठा ग्रुप ग्रामपंचायत असेल तर तिकडे याच्यापेक्षाही जास्त जिल्हा परिषद शाळा आहे. नंबर खूप जास्त आहे, जवळपास 1-1.5 हजार मला वाटते एकूण जिल्हा परिषद शाळेची संख्या जी आहे ती 1000पेक्षाही जास्त शाळा पूर्ण जिल्ह्यात आहे आणि 621 गाव आहे. म्हणून तुम्हाला एक कल्पना वाटेल की शाळेचे नंबर फार जास्त आहे. आणि शाळामध्ये पहिलीचे जे वर्ग आहे ते फार महत्वाचे आहे, कारण पहिलीचे वर्गमध्ये जरी 100% गावाचे जे एलिजिबल जे मुलं आहे ते जर भरती झाले तर नंतरचे जे वर्ग आहे दोनवी, तिसरी, चौथी हे सगळे भरतोय. आणि फक्त वर्ग भरणे हे पण म्हणजे असं जसं आमचे शिक्षणाधिकारी पण तुम्हाला सांगेल, फक्त वर्ग भरणे हा लक्ष नाहीये. लक्ष काय आहे की जिल्हा परिषद शाळेचे जे शिक्षक आहे हे सगळे स्पर्धात्मक परीक्षा देऊन आलेला शिक्षक आहे आणि महाराष्ट्र शासनाने निवड केलेला शिक्षक आहे. ह्यांची गुणवत्ता मला तर वाटते की महाराष्ट्रात इतर कुठेही तुम्ही जावं, ह्यांची गुणवत्ता <clears throat> ह्याच्यापेक्षा जास्त गुणवत्ता तुम्हाला मिळणार नाही. ज्या ठिकाणी ग्रामपंचायत शाळेंकडे, अंगणवाडींकडे त्यांची दृष्टी असते, त्यांची चांगला मनोभाव असते आणि ते प्रयत्न करतोय, त्या ठिकाणी शाळा विकसित होतोय. कारण जिल्हा परिषद बघा, म्हणजे हे सगळे काम जे आहे मॅक्सिमम जिल्हा परिषद फक्त बिल्डिंग असते, त्याच्यानंतर 15 वित्त आयोग असू द्या किंवा CSR मध्ये असू द्या, त्याच्यामध्ये विकसित होतोय. तर हे सगळे कर्तृत्व जे शेवटी शिक्षण विभाग इकडचे, आता मुख्याध्यापक साहेब त्यांनी तुम्हाला ऑलरेडी सांगितले <clears throat> ते गावातला राहणारा माणूस आहे आणि म्हणजे पटसंख्या एवढं छान प्रमाणे आता वाढवले आणि परिसर एवढं स्वच्छ ठेवले, म्हणजे नक्कीच त्यांची कौतुकास्पद घटना आहे आणि त्यांची कौतुक म्हणजे केल्याशिवाय हा कार्यक्रम संपत नाही. आणि मला पूर्ण शिक्षक मंडळींकडे तोच विनंती राहील की तुम्ही तसं ठाम घ्या की मुलं एकदा शाळेला आला आणि 3 महिन्यात त्याची पालकांना पण कॉन्फिडन्समध्ये घ्या, जे त्यांच्या मुलाला 3 महिन्यात मराठी किमान मराठी बोलता आला पाहिजे, मराठी वाचता आला पाहिजे आणि मराठी लिहिता आला पाहिजे. एवढं जर तुम्ही करून दाखवले, तुमचे 50% काम इकडेच संपतोय. त्याच्यानंतर आपसाप ते पुढच्या जे आहे काम प्रगती चालत राहतील. पुन्हा एकदा या ठिकाणी मला तुम्ही इन्व्हाइट केले, मला बोलण्याची संधी दिली.
शिक्षण संस्था आणि संघटनाच्या माध्यमातून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदचं मूल एक चांगल्या दर्जाचं विकसित आणि गुणवत्तापूर्ण तयार झालं पाहिजे ही मुळाशी भावना घेऊन जे तांबारे सराच्या प्रेरणेतून ही कन्सेप्ट निर्माण झालेली आहे. ते या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्हा परिषदचे डॉक्टर मैनाकजी घोष, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव, तसेच या कार्यक्रमासाठी विशेषतः मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले डॉक्टर प्राचार्य जगनोरे साहेब आणि या तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी काळमाते साहेब, या बीडचे शिक्षण विस्तार अधिकारी केंद्र प्रमुख तोडकर साहेब आणि इथले सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, पालक, विद्यार्थी मित्र, पत्रकार आणि इतर कोणी सर्वजण उपस्थित असलेले. वास्तविक पाहता हे शैक्षणिक वर्ष संपत आहे. 30 एप्रिल पर्यंत आपल्या 24-25चं शैक्षणिक वर्ष चालू आहे. परंतु नवीन वर्षाची सुरुवात, जशी मराठी महिन्याची सुरुवात आपण गुढीपाडव्याने करतो, तसा थाटात माटात पहिली नवीन प्रवेशित होणारे आमचे चिमू बालक, पहिलीमध्ये प्रवेश करणाऱ्यांचं वाजत गाजत आपण या ठिकाणी स्वागत करीत आले. सर्व पहिलीतील नवोदित 25-26 मध्ये जे मुलं येणार आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा मी शिक्षण विभागाच्या वतीने देतो. कारण well begun is half done. ह्या कामाची सुरुवात जर चांगल्या पद्धतीने झाली तर अर्ध यश आपल्याला आजच मिळालेलं आहे. शाळेमध्ये एवढ्या साहित्यांचा वापर आहे. निपुण पेटी, जादुई पिटारा, भाषा पेटी, गणित पेटी, विज्ञान पेटी, इंग्रजी पेटी. आणि या नवोदित जे काही पहिलीची मुलं आलेले आहेत, दररोज त्यांना दोन साहित्य घरी द्यायचं. निपुण पेटीचा वापर या नवीन बालकांच्या माध्यमातून करावा. आणि जे काही 5 मार्च 2025चा शासन निर्णय आलेला आहे, त्या शासन निर्णयाची खरी सुरुवात आपण आज या दिवसापासून करतो असं आपण डिक्लेअर करायला काही हरकत नाही आहे.
सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, गावातील सर्व नागरिक, तसेच या जिल्ह्याचे नुकतेच आपल्याला मार्गदर्शन करून गेलेले सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाकजी घोष साहेब, या जिल्ह्याचे सन्माननीय शिक्षणाधिकारी आदरणीय अशोकजी पाटील सर, तसेच ज्यांनी वेळोवेळी नेतृत्व आपलं सिद्ध केलेलं आहे आणि पुन्हा एकदा या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी या क्षेत्रातलं नेतृत्व स्वतःच्या खांद्यावरती घेतलेलं आहे, असे आपला अभिमान, सगळ्यांचे लाडके माननीय बाळकृष्णजी तांबारे सर यांनी हा जो काही उपक्रम सुरू केलेला आहे की गुढीपाडवा आणि पट वाढवा, आणि या उपक्रमाची सुरुवात आज आर्णी गावामध्ये आपण करतो आहोत. की शिक्षकाच्या नियुक्तीमध्ये सर्वात जास्त मार्क पडलेला जो शिक्षक असेल, सर्वात हुशार जो शिक्षक असेल, त्याची नियुक्ती जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये होते. तसेच शासनाच्या तो सर्वात जवळचा असतो. कोणतेही प्रशिक्षण असेल, कोणत्याही लाभाच्या योजना असतील तर त्या जिल्हा परिषदेला सर्वप्रथम दिल्या जातात, त्यानंतर अनुदानितला दिल्या जातात आणि त्यातून पैसे शिल्लक राहिले तर विनाअनुदानितला दिल्या जातात. विनाअनुदानित आणि स्वयंअर्थसहाय्यित शाळेतल्या शिक्षकांना शासकीय प्रक्रियेमध्ये काय चाललेलं आहे काही माहिती नाही आणि त्यामुळे जिल्हा परिषदेची शाळा विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचं एक मुक्त व्यासपीठ झालेलं आहे.
येतो आणि या ठिकाणी जे सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहे, आमचं कौतुक केलं, आपला हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या सर्व उपस्थितांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्णी व ग्रामस्थ आर्णी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार.
विद्यार्थ्यांना 2 मिनिटात वर्गात बसून.